जालन्यातील कैलास बोऱ्हाडे चटके दिल्याच्या प्रकरणासंदर्भात बातमी आहे. कैलास बोऱ्हाडेचा मद्यधुंद अवस्थेतील व्हिडिओ समोर आलेला आहे. बोऱ्हाडे महादेवाच्या पिंडीला नंदीला आलिंगन देताना उघड झालेला आहे. कैलास बोऱ्हाडेवर कारवाई करा अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली. चटके देण्याआधीचे महादेवाच्या मंदिरातील व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले. जालन्यातील आनवा गावामधील कैलास बोऱ्हाडे याला चटके दिल्याप्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत तीन जणांना अटक केलेली आहे. दरम्यान कैलास बोऱ्हाडे याला चटके देण्याआधीचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेत. हे व्हिडिओ बोऱ्हाडेचेच असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावरती होतीये. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी गणेश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेश, एकीकडे आपण कैलास बोऱ्हाडेवरती अन्याय झाला असल्याचं म्हणत होतो आणि आता चक्क त्याचा मद्यधुंद अवस्थेतील व्हिडिओ एक समोर येतोय.
निश्चित जान्हवी जी आहे, जालन्यातील आनवा गावातील कैलास बोऱ्हाडे यांना जे चटके दिल्याप्रकरणी पोलिसांनी जे आहे आतापर्यंत तीन जणांना अटक केलेली आहे. त्यामध्ये नवनाथ दौड यांचा भाऊ भागवत दौड व इतर दोन जणांना जे आहे पोलिसांनी आतापर्यंत अटक केलेली आहे. मात्र दरम्यान कैलास बोऱ्हाडे यांना चटके देण्या आधीचे जे व्हिडिओ आहेत सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे व्हिडिओ जे आहेत ते बोऱ्हाडेचेच असल्याची चर्चा सध्या जी आहे सोशल मीडियावर पाहायला मिळते. या व्हिडिओतून कैलास बोऱ्हाडे यांच्यासारखी दिसणारी व्यक्ती जी आहे ती महादेवाच्या पिंडीला तसेच नंदीला आलिंगन देत असताना देखील या व्हिडिओमध्ये दिसत आहे. विशेष म्हणजे यावेळी कैलास बोऱ्हाडे हा जो आहे तो मंद मद्यधुंद अवस्थेत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या चटके दिल्याच्या प्रकरणाहून जालना जिल्ह्यात राजकीय तसेच सामाजिक वातावरण गरम झालेले असताना देखील हे कैलास बोऱ्हाडे यांचे जे व्हिडिओ सध्या व्हायरल झाल्याने या ठिकाणी आता संताप व्यक्त केला जात आहे. जान्हवी,
गणेश, कैलास बोऱ्हाडे याला ज्यांनी चटके दिले होते तो कार्यकर्ता मनोज जरांगे यांचा असल्याचं म्हटलं जात होतं आणि या संदर्भात आता मनोज जरांगेंनी देखील या बोऱ्हाडेला शिक्षा व्हावी असं म्हटलेलं आहे. या संदर्भात काय अधिकचा तपशील आहे?
निश्चितच या संदर्भातला जो आपला भागवत दौड जे आरोपी आहे याचा भाऊ देखील नवनाथ दौड आहे जो आहे तो अद्यापही फरार आहे, पोलिसांना सापडत नाहीये.
हम्म
मात्र नवनाथ दौडचा फोटो जे आहे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत जे शेजारी असल्याचं या फोटोवरून दिसत आहे. मात्र या ठिकाणी जर पाहिलं तर जिल्ह्यामध्ये ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी देखील मागणी केली या दिसते की बाबा जे नवनाथ दौड आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये काही बोलणं झालेलं आहे का, याचे सीडीआर तपासण्याची मागणी देखील या ठिकाणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केलेली आहे.
हम्म
जान्हवी.
जी, धन्यवाद गणेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.